या व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की ऊस वाहून नेताना ऊसाचे वजन बैलगाडीच्या एका बैलाला झेपत नाही आणि तो रस्त्यामध्येच बसतो. त्यामुळे ऊसाने भरलेल्या बैलगाडीचा अर्धा भार दुसऱ्या बैलाच्या शरीरावर पडतो आणि त्या बैलगाडीचा पूर्ण भार दुसऱ्या बैलावर येतो. हे पाहून रस्त्यावरील काही अनोळखी व्यक्ती त्या बैलाची मदत करण्यासाठी धावून येतात. त्याच्यावर पडलेला ऊसाचा भार उचलतात आणि दोन्ही बैलांना पाणी पिण्यास देतात. हे पाहून तुमच्याही डोळ्यात नकळत पाणी येईल. सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा व्हिडिओ अभिमाने या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. तसेच बोलता येत नाही म्हणून काय झालं, त्यांना सुद्धा जीव आहेच की, त्यामुळे त्यांनाही प्रेम द्या असा संदेश व्हिडिओवर लिहिण्यात आला आहे. त्याचप्रमाणे बैल ऊस वाहून नेताना रस्त्यात बसतो आणि दोन बैलांना पाणी पाजत आहेत, हे दोन व्हिडिओ मर्ज केले आहेत, पण जो मेसेज द्यायचा आहे तो महत्त्वाचा आहे अशी कॅप्शन व्हिडिओला देण्यात आले आहे. नेटकरी सुद्धा हा व्हिडिओ पाहून अरे तुम्ही दहा जण आलात ऊसाची गाडी उचलायला तरी तुम्हाला एक बाजू उचलण्यात वेळ गेला, मग त्या मुक्या जीवाला किती त्रास होत असेल याचा जरा विचार करा. बैलगाडीची ऊस वाहतूक लवकरच बंद झाली पाहिजे अशा वेगवेगळ्या कमेंट्स करताना नेटकरी दिसले आहेत.